प्रपंच करून परमार्थ साधायचा आहे. आता आपल्याला काय वाटतं, प्रपंच म्हणजे काय हो? संसार, मुले, पत्नी, याला काय आपण समजतो? प्रपंच. पण हा प्रपंच प्रपंच नसून हा काय आहे हो? संसार आहे. संसार, प्रपंच आणि परमार्थ असं काय आहे? त्रिवेणी संगम आहे. आणि या त्रिवेणी संगमावर माणसाला या त्रिवेणी संगमावर नित्य स्नान घडायला हवे. म्हणजे काय, संसार पण करायचा आहे, प्रपंच पण करायचा आहे आणि परमार्थ पण करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की संसार आणि प्रपंच ह्या तर दोन्ही एकच आहेत, परंतु तसं नसून संसार म्हणजे काय हो? संसार म्हणजे पत्नी, मुले, जो काही तुमचा घरसंसार आहे त्याला काय म्हटलं जातं? संसार. संसारातील जे काय तुमचा कामधंदा असेल, नोकरी असेल, हे सर्व कशामध्ये येतं? संस संसारामध्ये येतं. आता प्रपंच, आता तुम्ही म्हणा प्रपंच आणि संसार हे वेगळं कसं काय? तर ते वेगळंच आहे. प्रपंच म्हणजे हा देह प्रपंच. समर्थ नेहमी सांगतात बघा, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येते आळस करू नका विवेकी हो. म्हणजे समर्थांना काय सांगायचंय हो? प्रपंच करा म्हणजे कोणता प्रपंच करायचा आहे? तर हा देह प्रपंच ठाकठीक केल्याशिवाय आपला पर आपल्याकडून परमार्थ घडू शकत नाही. आता परमार्थाला जायचंय, परमार्थ करायचा आहे, मग ज्या वेळेस आपल्याला जाणीव होईल त्या दिवसापासून आपल्याला परमार्थ करता आला पाहिजे. लहानपणापासूनच काय हो, परमार्थाचं आवड निर्माण झाली पाहिजे. कारण देह प्रपंच त्यावेळेस काय असतो? ठाकठीक असतो. देहप्रपंच काय असतो? ठाकठीक असतो. त्याच वेळेस परमार्थाला काय केली पाहिजे हो? सुरुवात केली पाहिजे. आता राम हा शब्द लहान म्हणजे मुलगा कळीत झाला की त्याला राम हा शब्द स्पष्ट बोलता येतो. आणि तेच जर म्हातारपणी जर आपण आपल्याकडं नेहमी समजूत काय, नेहमी काय सांगत आलेत, परमार्थ काय हा तरुणपणी करण्याची गोष्ट आहे, परमार्थ हा म्हातारपणी करायचा. परंतु तसं नसून परमार्थ हा कधी करायचा? तरुणपणातच करायचा. कारण राम म्हटलेलं कळतंय का? म्हातारपणी त्या आजोबांना राम तरी म्हणता येतं का हो? लांब. मग हा ह्या गोष्टीचा काय, आधी प्रपंच करावा नेटका म्हणजे काय, हा देह प्रपंच म्हणजे समर्थांनी आरोग्य काय ठेवायला सांगितले हो आपल्याला? उत्तमाचं ठेवायला सांगितलंय. देह प्रपंच ठाकठीक करायचा म्हणजे काय, विषय विकारांपासून तर देहा देह्या देहाला काय करायचंय, अलिप्त ठेवायचंय, त्याच्यावरती विजय मिळवायचाय, त्यांना प्रमाणात वापरायचंय. आणि हे करत असतानाच आतूनही आपला देहप्रपंच ठाकठीक झाला पाहिजे आणि वरूनही. स्वतः Samarth ramdas swami दररोज बाराशे सूर्यनमस्कार घालत असत. लक्षात घ्या, म्हणजे शरीर देखील परमार्थासाठी कसं पाहिजे हो? सदृढ पाहिजे. मग सदृढ शरीरासाठी आवश्यक असणारा आहार घेतला पाहिजे, सात्विक आहार घेतला पाहिजे, ज्यातून परमार्थाची वृत्ती वाढेल. तामसी रा-, रजी, रजोगुणी असा आहार आपण घेतला तर त्यातून वृत्ती तशीच वाढते. सात्विक वृत्तीने काय घडतो हो? परमार्थ घडतो. म्हणून समर्थ काय म्हणतात की आधी प्रपंच करावा नेटका. प्रपंच म्हणजे हा देह, देह मग आहार व्यवस्थित घ्या, व्यायाम करा, हा प्रपंच देह प्रपंच शरीर सदृढ ठेवा, मन सदृढ ठेवा. आणि आणखीन काय सांगितलं समर्थांनी, विषय विकारा मापापुरतेच काय करायचेत आपल्याला, वापरायचेत, कामापुरतेच काय करायचेत, वापरायचेत विषय, तेही कळलं पाहिजे. मग ह्याला काय म्हणतात, देहप्रपंच ठाकठीक झाला. जर आपण देहप्रपंच जर आपला उत्तमाचा असेल तर आपण परमार्थ सहज करू शकतो, आपल्याला कोणताही अडथळा येत नाही. दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याने आपल्याला नेण्यापेक्षा आपण स्वतः काय बनलं पाहिजे हो, सक्षम बनलं पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. आपल्या शरीराने साथ दिली पाहिजे परमार्थाला. अखंड समर्थांचं सांगणं काय आहे, शेवटच्या श्वासापर्यंत परमार्थ आपल्या देहाने स्व स्वतःने आपल्याला परमार्थ करता आला पाहिजे. एवढा देह प्रपंच आपल्याला काय करायचा आहे, सांभाळायचा आहे. म्हणून लक्षात ठेवा, संसार प्रपंच आणि परमार्थ ह्या तिन्ही गोष्टी काय आहेत, वेगळ्या आहेत. म्हणून समर्थ म्हणतात काय, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका विवेकी हो. कारण काय हो, शरीर सदृढ असेल, शरीर व्यवस्थित असेल, कोणत्याही आजाराने ग्रासलेलं नसेल, आजाराने ग्रासू नये म्हणून शरीराची उत्तमाची काळजी घेतली पाहिजे, व्या-, व्यायाम केला पाहिजे, उत्तमाचा आहार घेतला पाहिजे आणि विषय विकारांवरती ताबा मिळवला पाहिजे, मनावरती ताबा मिळवला पाहिजे. तर आपलं हे शरीर काय होणार आहे, सदृढ होणार आहे. आणि सदृढ शरीरानं आपण परमार्थ पण कसा करू शकतो, एकदम उत्तमाचा करू शकतो. म्हणून आधी प्रपंच करावा नेटका.